नमस्कार, मी पुन्हा आपलं एकदा स्वागत करतो राष्ट्रबाण न्यूज चॅनलमध्ये. आज आपण दिग्रस विधानसभामध्ये आहोत आणि आपल्यासोबत आहेत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय अतुल भाऊ राऊत. अतुल भाऊ राऊत, नमस्कार.
नमस्कार.
आपण काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि युवक संघटनाची जबाबदारी आपल्याकडे आहे आणि एकंदरीत दिग्रस विधानसभाची आजची परिस्थिती काय आहे?
दिग्रस विधानसभाची आजची परिस्थिती जर आपण बघितली तर या 20 वर्षामध्ये जो काही या मतदारसंघात एकही म्हणजे जो विकास म्हणतो आपण, जो विकास पुरुष येथील पालकमंत्री आमदार स्वतःला विकास पुरुष म्हणतात, पण मला एक त्यांना एक माझा प्रश्न आहे की विकास मला त्यांनी मतदारसंघात दाखवून द्यावा. दिग्रस दारव्हा रोड आहे ज्याला की 7-8 वर्ष पूर्ण झाले, परंतु अद्यापही रोड पूर्ण झालेला नाही. त्याच्यानंतर तुम्ही जर गेले, असे अनेक उदाहरण आहे माझ्यापाशी. तुम्ही तरोडा टाकळी रोड पहा, तिथं 20 वर्षात पूल नाही झाला. टाकळी गोंडेगाव रस्ता पहा, तिथं थोडासा जरी पाऊस आला तर पुलावून पाणी जाते. एक आमच्या फुबगाव आणि उदापूरमधील एक रस्ता आहे, मेन रस्ता नेर दारव्हा रोडचा, तेथे 20 वर्षामध्ये पूल नाही. आजही त्या म्हणजे आतमध्ये गड्डा आहे आणि तिथून बस जातात, मुलांचं शिक्षण आहे, गर्भवती महिलेला बरसातमध्ये खूप त्रास होतात. मग असे भरपूर प्रश्न आहे. गौडपेन रोड आहे तुमचा, तुमचा मुंडोळ रस्ता आहे, तुमचा शेलोडी आपला बोरी आणि वगळ रस्ता आहे, असे कित्येक उदाहरणं आहेत. इरथड तळेगाव आहे. माझ्याकडे असे जर पुरावे जर घेतले तुम्ही तर मी तुम्हाला पूर्ण तालुक्याची मतदारसंघाची लिस्ट देतो की मग हा विकास आहे कुठं. हा झाला आपला रोड आणि रस्त्याचा. तुम्हाला सांगतो, दारव्यामध्ये पाणी येणार होतं, त्या पाणी त्या योजनेचं काय झालं? कित्येक वर्ष होऊन गेले, 20 वर्ष माणिकराव भाऊंनी ती योजना मंजूर करून दिली, परंतु आजपर्यंत या पालकमंत्र्यांनी 20 वर्षात ती पाणी पूर्ण नाही केलं. दारवेकरांना पाणी पोचत नाही आहे. तिसरा मुद्दा असा आहे की 20 वर्षात तुमच्याकडे कॅबिनेट मंत्री आहे, तुम्ही 10 वर्षापासून सतत, तुम्ही एक तरी दारव्हा दिग्रस नेरमध्ये उद्योगधंद्याचा एक मोठा उद्योग आणला का? जे बेरोजगार सुशिक्षित तरुण आहे यांच्या हाताला काम नाही या मतदारसंघात. मला एक तरी उदाहरण द्या की आम्ही युवकासाठी तरुणासाठी एक तरी आम्ही काम केलं का? विद्यार्थ्याचा प्रश्न म्हटला तर तुम्ही 20 वर्षात आमदार आहे, मिनिस्टर आहे, पालकमंत्री आहे, एक तरी शैक्षणिक संस्था दारव्हा दिग्रस नेरमध्ये उभारली का? माझा एक प्रश्न आहे की जर तुम्ही शैक्षणिक संस्थेवर तुमचं लक्ष नाही, तुमचं रोड रस्ते नाले याच्यावर विकासावर लक्ष नाही, तुमचं उद्योगधंद्यावर लक्ष नाही, मग हे जे लोक आहे, हे जे कार्यकर्ते आहे, हे जे मतदारसंघातील जनता आहे, यांनी का फक्त तुमच्या शिवसेने शिंदे गटाचा फक्त झेंडे उचलण्याचा आणि तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार तुमचा ठेकेदारी ते काही घेतली आहे का? हे माझा प्रश्न आहे. तर माझी एक विनंती आहे सर्व मतदार दिग्रस मतदारसंघातील सर्व जनतेला एक विनंती आहे की त्यांनी संजय राठोडचा विकास कुठं आहे हे बघावा, त्यानंतर त्यांना मतदान करावं. तुम्ही माणिकराव भाऊंचं पहा, दारव्हा दिग्रस नियरमध्ये संस्था आहे, शैक्षणिक संस्था उभारल्या, आपले लेकरं शिक्षण घेत आहे. कोणी तहसीलदार झाला, कोणी पोलीस झाला, कोणी कमिशनर झाला, कोणी SP झाला, हे त्याचं उदाहरण आहे. आणि संजय राठोडच्या काळातलं जर तुम्ही बघितलं या 20 वर्षात तर काहीही तुम्हाला उदाहरण इथं भेटणार नाही. हे माझा एक प्रश्न आहे. त्यानंतर एक लोहीचं प्रकरण असं झालं या 2-4 4-8 दिवसातनी, इथे एक अंगणवाडी का सेविका आहे महिला म्हणून, त्या महिलेवर हे शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी त्यांना एकदम दडपण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर हुकुमशाही मार्फत त्यांच्यावर बिलकुल षडयंत्र रचण्याचा प्रयत्न केला, त्यांना दमदाटी केली. तेच महिला पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायला गेले तर तिथं एकदम पालकमंत्र्याचं प्रेशर, आमदाराचं प्रेशर आणून तिथं त्या महिलेचा रिपोर्ट घेत नाही. म्हणजे हे हुकुमशाही या मतदारसंघात याच्यानंतर आता चालणार नाही. याच्यानंतर या मतदारसंघात माणिकराव ठाकरे हे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे. सर्व मतदारसंघातनी सर्व मतदार बंधू आणि भगिनींच्या मनामध्ये पूर्ण माणिकराव ठाकरे साहेब बसले आहे. त्यांचा जो 20 वर्षाचा आधीचा विकास होता ते त्यांना माहीत आहे. आणि मी तर आता माझं वय 36 वर्ष आहे, माझं 36 वर्ष वय आहे, मला माहीत आहे माणिकराव भाऊंनी माझ्या गावचा आज पूल आहे, तो पूल अळा नदीचा पूल माणिकराव भाऊंच्या काळातला आहे. असे कित्येक पुरं गेले त्या पुलावून, पण त्या पुलावरची अशी सिमेंटची अशी थोडीशी दगडाची रेषही साईडला झाली नाही. तेच पूल तळेगावच्या नाल्यावरला आहे, पूर्ण काम झालं आणि 15 दिवसात तो पूल वाहून चालला. म्हणजे कमिशन खोरी, 30% कमिशन घेता. आणि तुमचे जे कार्यकर्ते आहे शिंदे गटाचे, मी सर्वांना एक सांगू इच्छितो, शिंदे गटाचे जे कार्यकर्ते आहे ते पूर्ण ठेकेदार झाले आहे आणि तेच ठेकेदार लोक या मतदारसंघात या तालुक्यातल्या लोकांवर जनतेवर दडपशाही आणते आणि हुकुमशाही पद्धतीने त्यांना ते राबवून घेते. माझी सर्वांना एक विनंती आहे की अशा कोणत्याही अफवाला किंवा कोणत्याही बर्डनला कोणीही बळी पडू नका. सर्वांना एक मी आवाहन करतो, महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांना मतदान करावं अशी मी सर्वांना एक विनंती करतो आणि थांबतो.